आणि मराठवाड्यानंतर आता जाऊया पश्चिम महाराष्ट्रामध्ये, तिथे जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची रणधुमाळी कशी सुरू आहे बघूया.
सातारा सांगली विधान परिषदेच्या अपयशानंतरची मिरची शरद पवारांना चांगलीच झोंबली. त्यांनी शेंद्रे येथे झालेल्या मेळाव्याच्या वेळी हे जाहीरपणे व्यक्त केलं. मात्र या कार्यक्रमावेळी राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांनी उदयनराजेंनी सावता सुभा कशा पद्धतीने मांडलेला आहे याचं वाचन करत त्यांना आम्ही पाहतो, फक्त तुमच्याकडून परवानगी मिळेल अशी अपेक्षा त्या स्टेजवरती ठेवली. मात्र त्यावेळी शरद पवारांनी कोणतंही भाष्य करण्यास नाकारलं. त्याच्या दुसऱ्या दिवशी मात्र या सगळ्या नेत्यांना बारामती बैठकीसाठी बोलवलं. बारामतीच्या झालेल्या बैठकीवेळी मात्र शरद पवारांनी सगळ्यांचीच कान उघडणी केली. पहिल्यांदा करून दाखवा, नंतर वक्तव्य करा अशी भूमिका शरद पवारांनी ठेवली. जळजळीत टीकेनंतर सगळे नेते मायदेशी परतलेत. साताऱ्यात ज्यावेळेला सगळेजण आले त्यावेळेला आज सकाळपासून या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आपला राष्ट्रवादीचा बालेकिल्ला सांभाळण्यासाठी सगळ्यांनी बैठका सुरू केलेल्या आहेत. आता काही दिवसातच होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने एकत्र आणलं जाईल आणि उदयनराजेंची नाराजी कशा पद्धतीने दूर करता येईल यासाठी प्रयत्न सुरू केले.
मागील 15 वर्षापासून राष्ट्रवादी सत्ता असलेल्या सांगली जिल्हा परिषदेवर झेंडा फडकवण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी पाठोपाठ आता भाजपने देखील मोर्चेबांधणी सुरू केले. भाजपनं घटक पक्षांना सोबत घेऊन जिल्हा परिषदेवर प्रथमच कमळ फुलवण्याचा विडा उचललाय. भाजपला शह देण्यासाठी राष्ट्रवादीने काँग्रेसकडे मैत्रीचा हात पुढे केलाय. मात्र आघाडीच्या प्रस्तावाला विलंब झाला असल्याचं सांगून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहनराव कदम यांनी राष्ट्रवादीच्या आघाडीला अप्रत्यक्ष सध्या तरी नकार दिलाय. तरी देखील आघाडीबाबत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांची आज रात्री एक बैठक पार पडते. या बैठकीतून कोणता तोडगा समोर येईल हे लवकरच स्पष्ट होईल. यामुळं भाजपला शह देण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र येणार का, कोणत्या मुद्द्यावर एकत्र येणार हे उद्यापर्यंत स्पष्ट होईल.